नमस्कार मित्रांनो, शिक्षक संवर्ग चार बदलीपात्र शिक्षकांनी आपला पसंतीक्रम भरताना कोणती काळजी घ्यायची आहे त्यासंबंधी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संवर्ग चार बदलीमधील पात्र शिक्षकांनी पसंतीक्रम भरताना घ्यायची काळजी. संवर्ग तीनमधील झालेल्या शिक्षकांची यादी तीन ऑगस्टपर्यंत पोर्टलवर प्रकाशित होईल व लगेच संवर्ग चारच्या बदली प्रक्रियेकरता रिक्त पदाची यादी पोर्टलवर प्रकाशित करण्यात येईल. संवर्ग चार बदलीपात्र शिक्षकांचे महत्त्वाचे टप्पे. बदलीपात्र शिक्षकांना बदलीकरता प्रशासकीय म्हणजे पर्याय अ किंवा विनंती म्हणजे पर्याय आ देण्याच्या सुविधेबाबत. एक. जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेतील टप्पा क्रमांक पाच बदलीपात्र शिक्षकांच्या बदल्या हा टप्पा जवळपास प्रशासकीय बदलीमध्ये मोडत असल्यामुळे बदलीपात्र शिक्षकांच्या बदल्या ह्या होणारच आहेत. किंबहुना प्रत्येक बदलीपात्र शिक्षकांना आपली आहे ती शाळा सोडावीच लागणारच. प्राधान्यक्रम भरताना आ विनंती पर्याय निवडणे जास्त सोयीचे ठरते, कारण दोन हजार अठराच्या शासन निर्णयात सेवाज्येष्ठ शिक्षकांची शाळा सेवा कनिष्ठ शिक्षकांनी घेऊ नये अशी तरतूद होती, परंतु दोन हजार चोवीसच्या शासन आदेशात तशी तरतूद नसल्यामुळे क्वचित परिस्थितीतच एखाद्या शिक्षकाने प्रशासकीय पर्याय निवडून आपला अर्ज सबमिट केला असेल व त्या शिक्षकांची आहे ती शाळा कोणीही मागितली नसेल तरीसुद्धा सदर शिक्षकाला विस्थापित राऊंडमध्ये जावे लागेल. दोन. विस्थापित राऊंडमधून जर सदर शिक्षकांनी आपला फॉर्म पुन्हा प्रशासकीयमध्ये भरलेला असेल व त्या राऊंडमध्ये त्याची शाळा कोणी घेतली नसेल तरच पुन्हा त्याची शाळा देण्याची शक्यता आहे. तीन. बदलीपात्र शिक्षकांनी शक्यतो आपला अर्ज हा विनंती पर्याय निवडून भरावा. आपला अर्ज प्रशासकीय पर्यायामध्ये भरल्यास आपल्याला विस्थापित राऊंडमध्ये जावेच लागेल व त्यामुळे होणारी गैरसोय टाळण्यासाठी सर्व शिक्षकांनी आपला अर्ज हा विनंती पर्याय निवडूनच भरावा ही विनंती. संवर्ग चार पात्र शिक्षकांनी पसंतीक्रम भरताना खालील मुद्द्याचा विचार प्राधान्यक्रम करावा. त्यासाठी सदर मी माझ्या यूट्यूब चॅनलची लिंक देत आहे. या लिंकवर क्लिक करून आपण अर्ज कसा भरावा किंवा बदली संदर्भातील इतर विविध व्हिडिओची माहिती आपण या लिंकच्याद्वारे माझ्या यूट्यूब चॅनलला भेट देऊन घेऊ शकता. एक.
बदलीपात्र शिक्षकांना प्राधान्यक्रम भरताना अ प्रशासकीय व आ विनंती असे दोन पर्याय उपलब्ध असतील. दोन. टप्पा क्रमांक एक, दोन, तीन व चार असे नमूद केलेल्या कार्यपद्धतीमुळे बदली होत असलेले व बदलीस पात्र शिक्षक यांची कार्यरत जिल्हा परिषदेतील एकूण सेवा विचारात घेऊन प्राधान्यक्रम ठरवण्यात येईल. तीन. जिल्ह्यातील रिक्त व संवर्ग एक, दोन, तीन यांच्या बदली प्रक्रियेमधील होणाऱ्या रिक्त व उर्वरित बदलीपात्र शिक्षकांच्या जागा प्राधान्यक्रम भरण्यासाठी दाखवण्यात येतील. बदलीपात्र शिक्षकांनी आपला प्राधान्यक्रम दिला व प्राधान्यक्रमानुसार जर शाळा मिळाली नाही तर त्यांची बदली विस्थापित राऊंडमध्ये करण्यात येईल. पाच. बदली प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यातील बदलीपात्र शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास असे शिक्षक विस्थापित होतील. म्हणजे या टप्प्यामध्ये सर्व शिक्षकांना प्राधान्यक्रम देणे आवश्यक आहे. जर आपण प्राधान्यक्रम दिले नसतील तर आपल्याला विस्थापित राऊंडमध्ये आपली बदली होईल. यापूर्वी संवर्ग एक किंवा संवर्ग दोनमधून बदलीकरिता होकार दिलेल्या शिक्षकांची बदली झालेली नसेल व असे शिक्षक बदलीस पात्र असतील तर त्यांनी बदली पात्र टप्प्यावर प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा उपलब्ध असेल. म्हणजे जे शिक्षक संवर्ग एकमध्ये आहे आणि त्यांना बदलीचा फॉर्म भरताना फक्त बदलीपात्र शिक्षकांच्याच जागा दिसत होत्या, त्यांना जर रिक्त जागा जर हव्या असतील तर त्यांनी संवर्ग चारमधून फॉर्म भरला तर त्यांना रिक्त जागा दिसू शकतात. सर्व शिक्षकांना किमान तीस शाळांचा प्राधान्यक्रम देणे अनिवार्य आहे. परंतु पोर्टलवर प्राधान्यक्रम भरतेवेळी जिल्ह्यातील तीसपेक्षा कमी शाळा उपलब्ध असल्यास त्यावेळी उपलब्ध असलेल्या शाळांचा प्राधान्यक्रम देणे आवश्यक राहील. आठ. विशेष संवर्ग भाग एक अंतर्गत पात्र शिक्षकांनी बदलीतून सूट घेतल्यास व संबंधित शिक्षकांचा जोडीदार इतर संवर्गामध्ये बदलीस पात्र असल्यास जोडीदाराची बदली पात्र संवर्गातून बदली केली जाईल. नऊ. दिलेल्या मुदतीत फॉर्म सबमिट करून काही चुका झाल्यास किंवा प्राधान्यक्रम बदलायचा असल्यास पुन्हा विड्रॉल करू शकणार आहात. मुदत संपण्यापूर्वी फॉर्म सबमिट झाला असेल तरच तुमचे पसंतीक्रम विचारात घेतले जातील. म्हणजे आपल्याला जी चार दिवसाची मुदत देण्यात येते आणि आपण फॉर्म भरून ठेवला आणि तो सेव्ह करून ठेवला की आपले प्राधान्यक्रम इतरांना दिसू नये ह्याकरिता, आणि आपण जर शेवटच्या टप्प्यापर्यंत आपण जर आपला फॉर्म सबमिट केला नाही तर मात्र आपला फॉर्म सबमिट न झाल्यामुळे आपण या बदली प्रक्रियेत आपल्याला गाव मिळणार नाही आणि आपण विस्थापित राऊंडमध्ये जाव. त्यामुळे आपले प्राधान्यक्रम भरल्यानंतर आपल्याला आपला फॉर्म सबमिट करणे आवश्यक आहे. दहा. रिक्त पदाच्या यादीतील काही शाळा पोर्टलवर दिसत नसतील तर ते समानीकरणाअंतर्गत अथवा अन्य कारणासाठी आपल्या पोर्टलवरून वगळण्यात आले आहेत असे समजावे. अकरा. बदलीपात्र शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याकरिता चार दिवस दिलेले असतील, त्याकरिता प्राधान्यक्रम भरण्याची घाई करू नये.
बारा. या बदली प्रक्रियेमध्ये जे शिक्षक कोणत्याही संवर्गातील बदलीपात्र शिक्षक असोत की अशा शिक्षकांची बदली घेताना आपणास पोर्टलवर आपली सेवा ज्येष्ठता, आपण दिलेल्या प्राधान्यक्रम तसेच आपणास उपलब्ध असलेल्या जागांचा योग्य तो अभ्यासक्रम अभ्यास करून बदलीसाठी प्राधान्यक्रम देताना निर्णय घ्यावा. तेरा. बदलीपात्र शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये बदली मागताना सेवाज्येष्ठ किंवा आपल्यापेक्षा सेवा कनिष्ठ शिक्षकांच्या शाळा मागू शकतो. म्हणजे एखादा शिक्षक ज्युनियर असेल तर तो सिनियरच्या पण शाळा मागू शकतो आणि सिनियर तर ज्युनियरच्या शाळा हा मागणारच. बदली राऊंड पात्रमधील एक युनिट स्पष्टीकरण. एक. दोघे पती पत्नी जिल्हा परिषद असतील, एक युनिट म्हणून अर्ज करणे म्हणजेच दोघांपैकी सेवाज्येष्ठ बदलीपात्र शिक्षक किंवा बदलीपात्र शिक्षकाने पोर्टलवर एक युनिट म्हणून होकार देऊन आपल्या जोडीदाराचा शालार्थ I D किंवा मोबाईल क्रमांक सबमिट करून पसंतीक्रम भरणे होय. दोन. बदलीपात्र शिक्षक एक युनिटचा लाभ घेण्याकरता जोडीदार बदलीपात्र शिक्षक असेल, बदलीपात्र शिक्षक नसेल किंवा जोडीदार अवघड क्षेत्रात कार्यरत असेल तरीसुद्धा एक युनिटचा लाभ घेऊ शकता. तीन. वरील एक युनिटचा संधीचा लाभ घेण्याकरता दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असणे आवश्यक असून पती पत्नीच्या कार्यशाळेतील अंतर तीस किलोमीटरच्या आत असणे अनिवार्य आहे. चार. एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता बदलीपात्र शिक्षकाबरोबर जोडीदाराला संबंधित शाळेवर तीन वर्षे सेवेची अट नाही. म्हणजे एक जर बदलीपात्र आहे पती किंवा पत्नी तर त्याच्या जोडीदाराला तीन वर्षे शाळेवर सेवेची अट ही नाही. पाच. जर दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघेही शिक्षक बदलीपात्र असल्यास दोघांपैकी जो शिक्षक सेवाज्येष्ठ असेल त्या शिक्षकाला एक युनिटकरिता अर्ज भरावा लागेल. सहा. दोघांपैकी एक बदलीपात्र शिक्षक असेल व त्याचा जोडीदार बदलीपात्र शिक्षक नसेल अशावेळी बदलीपात्र शिक्षकाला एक युनिट म्हणून अर्ज करावा लागेल. यामध्ये आपल्या जोडीदाराची सेवा ज्येष्ठता अर्ज करण्याकरता विचारात घेतली जाणार नाही. सात. बदलीपात्र टप्प्यामध्ये जो शिक्षक एक युनिट म्हणून अर्ज करेल त्याचा जोडीदार बदलीस पात्र असेल तर त्याच्या जोडीदारांनाही आपल्या सुरक्षेसाठी पोर्टलवर पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील. आठ. एक युनिट म्हणून लाभ घेताना सर्वप्रथम दोघांनाही एकाच शाळेवर दोन रिक्त जागा सिस्टीम देण्याचा प्रयत्न करेल अथवा दोघांनाही तीस किलोमीटर परिसरात दोन रिक्त जागा असल्यास दोघांनाही बदली दिली जाईल. परंतु दोन रिक्त जागा न मिळाल्यास त्यापैकी एक युनिटकरता अर्ज केलेल्या शिक्षकाला जागा देण्याचा प्रयत्न होईल व त्या शिक्षकाच्या जागा मिळाल्यास त्या शिक्षकाची बदली केली जाईल.
नऊ. पती पत्नी यांनी एक युनिट म्हणून अर्ज सादर केला असेल व त्यापैकी बदलीपात्र शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदलीस पात्र नसेल व त्याला शाळा मिळाली नसेल तर त्याची बदली होणार नाही. दहा. एक युनिटकरता अर्ज केलेल्या शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदलीपात्र असतानाही त्याच्या प्राधान्यक्रमातून शाळा मिळाली नसेल व त्याची असलेली शाळासुद्धा कोणालाही बदलीने दिली नसेल तरीही अशा शिक्षकाला विस्थापित राऊंडमधून बदली दिली जाईल. अकरा. पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांनी एक युनिटमध्ये अर्ज करणार असतील तर अशा शिक्षकांना जे शिक्षक एक युनिटकरता अर्ज करणार आहेत त्यांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार दोघांनाही त्यांच्या प्राधान्यक्रमातून बदली देण्यात येईल. अशा प्रकारची शिक्षक संवर्ग चार या संदर्भातील बदली प्रक्रियेमध्ये ह्या वरील बाबीचा विचार होणार आहे.